जागते रहो.
ऑनलाईन फसवणूक सायबर गुन्हेगारच करतात असा अनेकांचा गैरसमज आहे. आधुनिक युगात फसवणुकीचे अनेक प्रकार आहेत. विशेष म्हणजे फसवणूक करणारा हा बाहेरील व्यक्ती नसतो. एखादा चोरच तुमची फसवणूक करेल असं नाही. हल्ली फसवणुकीसाठी डार्क पॅटर्न्सचा वापर केला जातोय. डार्क पॅटर्नमध्ये मोठ्या संस्था त्यांच्या मार्केटिंग डावपेच लढवून तुम्हाला लुटतात. आतापर्यंत ई कॉमर्स कंपन्या असे डावपेच वापरत होते, पण आता ऑनलाईन बँकिंग आणि इतर आर्थिक सेवांमध्ये सुद्धा डार्क पॅटर्नचा वापर करण्यात येतोय. आज आपण ऑनलाईन बँकिंगमध्ये डार्क पॅटर्नचा वापर कसा केला जातोय आणि त्यापासून आपण आपला बचाव कसा करू शकतो ते सविस्तर जाणून घेऊया.
डार्क पॅटर्नच्या नावातच त्याचा अर्थबोध होतो. डार्क म्हणजे अंधार आणि पॅटर्न म्हणजे पद्धत. ग्राहकाला अंधारात ठेवून किंवा चुकीची तसेच अपूर्ण माहिती देऊन वस्तू किंवा सेवा विक्रीला डार्क पॅटर्न असे म्हणतात. ई कॉमर्स कंपन्यांसोबतच आता ऑनलाईन बँकिंगमध्ये सुद्धा डार्क पॅटर्नचा वापर वाढला आहे. व्याजाबाबत अर्धवट माहिती देऊन कर्ज मंजूर करण्यात येत आहे. तसेच कोणतंही शुल्क नसल्याचं सांगत छुपे शुल्क आकारले जात आहेत. एवढंच नव्हे तर ग्राहकांना नको ते सबस्क्रिप्शनच्या जाळ्यात अडकवलं जात आहे. या विविध डार्क पॅटर्नच्या प्रकाराचा वापर करून ग्राहकांना फसवलं जात आहे. ऑनलाईन बँकिंग क्षेत्रातील डार्क पॅटर्न्सवर लोकल सर्कल्स या संस्थेनं एक सर्वे केला. सर्वेक्षणानुसार प्रत्येक 10पैकी 6 लोक म्हणजेच साधारण 63% लोकांना ऑनलाईन बँकिंग करताना छुप्या शुल्काचा फटका बसलाय. सौरभनं 5 लाख रुपयांचं वैयक्तिक कर्ज घेतले होते. bank अधिकाऱ्यानं त्याला फोन करून तात्काळ ऑनलाईन अर्ज करून 11% व्याजदरानं कर्ज घेण्यास सांगितलं. मात्र विविध अटी आणि शर्तीनुसार कर्जाचा व्याजदर हा 36% जात आहे याची माहिती दिली नाही. सौरभनं हप्ता भरण्यास सुरुवात केली त्यावेळी त्याला याची माहिती मिळाली. लोकल सर्कलनं 363 जिल्ह्यात सर्वेक्षण केलंय. सर्वेक्षणात 41% ग्राहकांना इंटरफेस इंटरफिअरन्सचा सामना केलाय. डार्क पॅटर्नमध्ये ग्राहक व्यवहार करत असताना ऑनलाईन बँकिंग प्लॅटफॉर्म लुडबुड करतात आणि ग्राहकांना अतिरिक्त उत्पादन किंवा सेवा खरेदी करण्यासाठी भाग पाडतात. उदाहरणार्थ, बँकेच्या वेबसाईटवर तुम्ही क्रेडिट कार्डचे बिल भरत असताना बँकेकडून कधी कर्ज तर कधी क्रेडिट कार्ड अपग्रेड करण्यासाठी भाग पाडलं जातं.
तुम्ही बँकेच्या वेबसाईटवर क्रेडिट कार्डचे बिल भरत असताना बँकांकडून कधी कर्ज तर कधी क्रेडिट कार्ड अपग्रेडचे पॉपअप जाहिरात येत असते. या जाहिरातींमुळे ग्राहकाला शांतपणे बिल भरता येत नाही. त्यातच नको असलेल्या जाहिराती बंद कराव्या लागतात. यालाच इंटरफेस इंटरफिअरन्स म्हणतात. म्हणजेच यात तुमच्यावर जाहिरातींचा मारा करून नको असलेली वस्तू खरेदी करण्यास भाग पाडलं जातं. सर्वेक्षणातील 32% ग्राहकांनी सबस्क्रिप्शन ट्रॅप्सचा अनुभव घेतलाय. ग्राहक एखाद्या नवीन ऑनलाईन प्रोडक्टसाठी साइन अप केल्यानंतर ग्राहकाकडून सतत पैसे वसूल केले जातात. ग्राहकाची इच्छा असूनही ती सेवा बंद करता येत नाही, यालाच सबस्क्रिप्शन ट्रॅप्स असे म्हणतात. सेवेला बंद करण्यासाठी बँकेच्या शाखेत जावे लागते. या व्यतिरिक्त 39% ग्राहकांना बेट आणि स्वीटचाही फटका बसलाय. यात आकर्षक व्याजदराच्या कर्जाची ऑफर दिली जाते. मुदत ठेवींवर चांगला व्याजदर मिळणार आहे असं सांगितले जाते, मात्र प्रत्यक्षात तेवढा व्याजदर दिले जात नाही. तसेच कर्ज घेताना अनेक छुपे शुल्क देखील भरावे लागतात. सरकारकडून सातत्याने कारवाईचा बडगा उगारून देखील डार्क पॅटर्न कमी होताना दिसून येत नाही. डिजिटल कर्जातील मिससेलिंगमध्ये डार्क पॅटर्नच्या वापराबद्दल RBIचे डेप्युटी गव्हर्नर M. Rajeshwar Rao यांनी इशारा दिला होता. महागडे कर्ज घेण्यासाठी लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलं. 2023मध्ये केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं ग्राहकांच्या हक्कांच्या रक्षणासाठी एक राजपत्रित अधिसूचना जारी केली. यालाच डार्क पॅटर्न नियंत्रण आणि प्रतिबंधाबाबत मार्गदर्शक असं नाव देण्यात आलं आहे. या मार्गदर्शक सूचना वस्तू आणि सेवा देणाऱ्या सर्व प्लॅटफॉर्म्स, सल्लागार, जाहिरातीदार आणि विक्रेते यांना लागू होतात. SMS, WhatsApp messages, email किंवा थेट फोनच्या माध्यमातून जवळजवळ प्रत्येक जण हा डार्क पॅटर्नला बळी पडलाय अशी माहिती बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ अमित तन्वर यांनी दिली आहे. ग्राहकांना कधी स्वस्त कर्जाचे आमिष दाखवले जाते, नाहीतर एखादी सेवा खूप आवश्यक असल्याचे सांगून सबस्क्राईब करण्यास भाग पाडलं जातं. या प्रकरणात ग्राहकांना नको असलेले छुपे शुल्क माथी मारले जाते किंवा नको असलेली योजना माथी मारण्यात येते. गेल्या 10 वर्षातच भारतात ऑनलाईन बँकिंग सेवेचा विस्तार झालाय. ऑनलाईन बँकिंगमुळे बँकेचे व्यवहार करणं सोपं झालं असलं तरीही डार्क पॅटर्नसारख्या नव्याच समस्या उद्भवल्या आहेत. त्यामुळे लोकांचा ऑनलाईन बँकेवरचा विश्वास दिवसेंदिवस कमी होऊ शकतो. डार्क पॅटर्नचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत असल्यानं RBI, बँका आणि इतर सर्व भागधारकांनी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. डार्क पॅटर्नबाबत सरकारनं ऑनलाईन ई-कॉमर्स कंपन्यांसोबत कडक धोरण स्वीकारलं आहे.
थोडासा उशीर झाला तरी चालेल, पण ऑनलाइन बँकिंगबाबतही कडक धोरण स्वीकारण्याची गरज आहे. नियमात बदल होईपर्यंत किमान ग्राहकांना डार्क पॅटर्नबाबत जागरूक राहणं गरजेचं आहे.
ऑनलाईन बँकिंगच्या डार्क पॅटर्नपासून बचाव करण्यासाठी ग्राहकांनी कर्ज घेताना प्रत्येक शुल्काबाबतचा तपशील तपासून घ्यावा. कर्जाचा वास्तविक व्याजदर किती आहे, तसेच ॲन्युअल पर्सेंटेज रेट म्हणजेच APRची लिखित माहिती मागावी. APRमध्ये व्याजदर, प्रोसेसिंग शुल्कासहित बाकीच्या खर्चांचाही समावेश असतो. ऑनलाईन कुठलंही कर्ज किंवा कार्ड घेण्यापूर्वी सर्व नियम आणि अटी जरूर वाचा. अनेक वेळा नियम आणि अटींसाठी स्टारची खूण केलेली असते, याकडे जरूर लक्ष द्या. कोणत्याही डार्क पॅटर्नमुळे आपली फसगत झाली आहे असं लक्षात आल्यावर 1915 या राष्ट्रीय ग्राहक मदत क्रमांकावर तक्रार करा. तसेच तुम्ही 880 000 1915 या नंबरवर व्हॉट्सॲपवर तक्रार दाखल करू शकता.